नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला छोटी फुगा बाही कशी शिवायची हे पाहायचं आहे. तर मी इथे चार फोल्ड करून अस्तर घेतलेला आहे. तर बघा, इथे घेतला आहे छातीचा चौथा भाग म्हणजे नऊची घडी घेतली आहे. तर आपल्याला इथे बाहीची उंची टाकायची. तर बाहीची उंची आहे साडे दहा इंच आणि एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचंय म्हणजे साडे अकरा इंचवर आपल्याला नेहमीप्रमाणे बाही आखायची. तर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे साडेतीन इंच. तर परत एकदा सांगते, मी इथे छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आणि आपल्याला खालनं वरती घ्यायचा आहे दोन इंच आणि आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे दंडघेरचं माप. दंडघेर आहे दहा आणि दोन इंच शिलाई मार्जिन. तर या पद्धतीने आपल्याला बाही आखून घ्यायची, म्हणजे आपण नेहमीप्रमाणे आखतो त्याच पद्धतीने. आणि खालच्या बाजूला बघा अस्तर थोडंसं कमी, तर तिथे आपल्याला नंतर ते जोडून घ्यायचंय. तर आपल्याला इथे घ्यायचं आहे साडेतीन इंच, म्हणजे छोटा फुगा बनवण्यासाठी आपल्याला इथे बाहीचं उंचीचं माप वाढून घ्यावं लागतं. तर मी इथे खालच्या बाजूला पण तीन इंच घेतलेला आहे. तर असा चौकोन मी आखून घेतलाय. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला पाहू शकता आपल्याला या पद्धतीने बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. वरच्या बाजूला मी साडेतीन इंच वाढवून घेतलेला आहे. तर तुम्हाला जास्त जर फुगा हवा असेल तर तुम्ही ते पाच इंच पर्यंत घेऊ शकता. आणि आपल्याला हे आधी असं कट करून घ्यायचंय. तर फ्रंटचा मुंडा आपल्याला कट करायची नाहीये म्हणून मी त्याच्यावर फुली मारलेली आहे. त्यानंतर खालची बाजू आपल्याला कट करून घ्यायची. इथे मध्यभागी असं कात्रीने थोडंसं कट करून घ्यायचंय. आणि बघा आपण जिथे साडेतीन इंच वाढून घेतलं होतं तिथे पण असं कट करायचं आहे. तर तुम्हाला म्हटलं होतं खालच्या बाजूने अस्तर कमी आहे तर ते आपल्याला आधी जॉईंट करून घ्यायचंय. तर पाहू शकता मी इथे खालच्या बाजूला आधी अस्तर जॉईंट करून घेते. जॉईंट करून झाल्याच्या नंतर आपल्याला असं ठेवायचं आहे आणि वरच्या मापाप्रमाणे खालचं पण कट करून घ्यायचंय, कमी जास्त होऊन द्यायचं नाही. तर इथे मुंड्यामध्ये जर तुम्हाला कपडा कमी पडत असेल तर आपल्याला थोडंसं अर्धा किंवा मग एक इंच खालच्या बाजूने वाढवायचंय. तर बघा हा क्रॉस कपडा दिलेला आहे आणि डिझाईन पण अशी क्रॉस आहे. तर त्याच्या तसंच आपल्याला क्रॉस आता कट करायचंय. तर मी इथे डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि असा कट करून घेतलाय.
तर आता आपल्याला नेहमीप्रमाणे आपली बाही जोडून घ्यायची आहे. तर मी अस्तर खालच्या बाजूने ठेवून वरून अर्धा इंचच्या अंतरावरनं शिलाई मारून घेते. तर इथे मी पूर्ण बाहीला अस्तर जोडून घेतलेला आहे. असा क्रॉस कपडा असल्यामुळे बाही व्यवस्थित जोडता येत नाही, तर मी परत उसवले आणि नंतर त्याला शिलाई मारून घेतली. तर असा कपडा ओढला जात होता, तर ते व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि जास्तीचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता मी पूर्ण जास्त कपडा राहिलेला आहे तो कट करून घेतलाय. बघा इथे मध्येच एक लाईन दिसती, म्हणजे तो धागा आहे, ते बाहीचं माप दिलेलं आहे त्यांनी, तर ते मी उसवून घेते कारण ते मध्येच छान नाही वाटत म्हणून ते मी उसवून घेतलंय. तर इथे बघा मी मार्किंग केली होती, तिथून आपल्याला प्लेट्स घालायला सुरुवात करायची. तर प्लेट्स घालताना आपल्याला अर्धा इंचची प्लेट्स एक आली पाहिजे, अशा आपल्याला चार ते पाच प्लेट्स करून घ्यायच्यात, म्हणजे जेवढ्या बसतील तेवढ्या, कुणाच्या चार होतील कुणाच्या पाच होतील, ते तुमच्या करण्यावर आहे. तर एकदा लक्ष देऊन बघा की प्लेट्स मी म्हणजे प्लेट्सची तोंड मी कोणत्या बाजूला केली आहेत, तर डाव्या आणि उजव्या बाजूला अशी दोन्ही बाजूला मी त्याची तोंड केली. तर बघू शकता आपल्या पाच पाच प्लेट्स आल्या आहेत. तर बघा आपली फुगाबाही तयार झाली आहे, खूप छान दिसते. तर इथे पाहू शकता, आणि ही फुगाबाही ब्लाऊज घातल्याच्या नंतर इतकी सुंदर दिसते की कस्टमरला पण आवडते. तुम्ही पण नक्की शिवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची फुगाबाही कशी आली आहे. तर आपल्याला आता जोडायला घ्यायचंय. तर जोडत असताना आपल्याला शोल्डरच्या मधल्या शिलाईपासून बाही जोडायला सुरुवात करायची. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचंय. जेव्हा आपण बाही जोडतो ना त्यावेळेला खालचा कपडा आणि वरचा कपडा दोन्ही बरोबरच धरायचा आहे, कमी जास्त होऊन द्यायचा नाही. तर इथे बघू शकता आपली बाही तयार झाली आहे आणि जोडून पण झाली. तर ब्लाऊजचा फायनल लुक बघा. आणि आता आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची आहे. ब्लाऊजची फिटिंग ही मी कस्टमरचा मापाचा ब्लाऊज घेत असते आणि त्या ब्लाऊजवरूनच ब्लाऊजची फिटिंग करत असते. तर बघा या पद्धतीने आपल्याला ब्लाऊजवरनं ब्लाऊजची फिटिंग करायची आहे.
मी याच्या आधी पण आपल्या चॅनलवरती छोटी फुगाबाही कशी शिवायची याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की जाऊन बघा. आणि त्या व्हिडिओला खूप छान छान अशा कमेंट आल्या आणि काही कमेंट अशा होत्या की ताई एक प्लेट्सच्या मध्ये किती अंतर घ्यायचं किंवा मग किती प्लेट्स घ्यायच्या, तर त्या प्लेट्स किती घ्यायच्या आहेत ते तुमच्यावर आहे. कमीत कमी आपल्याला पाच ते सहा प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि छोट्या छोट्या घ्यायच्यात, म्हणजे पाव इंच अंतर असेल एवढ्या घ्यायच्यात. जेवढ्या प्लेट्स जास्त असतील तेवढी फुगाबाही छान दिसते. तर मी ते दुसरी ही बाही अशीच तयार करून घेतलेली आहे आणि ब्लाऊजची फिटिंग करून घेतली आहे. तर बघू शकता आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक खूप छान असं बाही तयार झाली आहे. घातल्याच्या नंतर तर खूप सुंदर दिसते. तर बघू शकता. खरं तर मला तुमची माफी मागायची, कारण खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती वेळे वेळेवर व्हिडिओ येत नाहीत. तर काही कामामुळे वेळेवर व्हिडिओ टाकू शकत नाही, तर त्यासाठी मी माफी मागते. तर ही फुगाबाही तुम्ही पण नक्की शिवून बघा आणि काही जर तुम्हाला अडचण आली तर नक्की कमेंट करून विचारा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.